मी पंजाब डक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर राज्यात महाराष्ट्रामध्ये आज आहे सत्तावीस अठ्ठावीस, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एक अठ्ठावीस सप्टेंबर आणि एकोणतीस पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तीस तारखेच्या नंतर म्हणजे एक तारीख दोन आणि तीन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि चार तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये चार पाच सहाच्या दरम्यान परत राज्यामध्ये चार ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन म्हणजे एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात दोन दिवस म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा मुक्काम आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिककडे मुक्काम आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीस पासून पावसाचा जोर उसळेल. एक दोन आणि तीन ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राज्य विश्रांती घेईल, पण त्याच्यानंतर राज्यामध्ये चार सप्टेंबर पाच आणि सहाच्या दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर सातच्या नंतर राज्यातला पाऊस पाऊस कमी होणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागेल. सात तारखेपासून राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.